Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटात मालट्रक उलटल्याने अपघात. जळगाव येथून भाताचे धान भरून गुजरात राज्यातील सोनगड येथे जात असताना हा मालट्रक कोंडाईबारी घाटात काम सुरू असल्यामुळे एकेरी वाहतूक असल्याने ड्रायव्हरजन रस्त्यावर खड्डे असल्यामुळे रात्रीच्या वेळी भाताचे धान भरून जाणारा मालवाहू ट्रक पलटी झालाय. त्यामुळे वाहन चालकांना या मार्गाने जाताना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे वाहनाचे नुकसान होऊन मोठी समस्या निर्माण झाली आहे. अनेक वाहने या रस्त्याने जाताना वाहने अपघातग्रस्त किंवा पलटी होत आहेत. त्यामुळे संबंधित विभागाने लक्ष देऊन वाहनधारकांचे होणारे अपघात नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी, अशी वाहनधारकांची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, Navapur Express न्यूजसाठी प्रशांत राजपूत, विसरवाडी.
जळगाववरून धान भरून आमची गाडी सोनगडला चालली होती. जात असताना घाटामध्ये दैवेलच्या पुढे कोंडाईबारी घाटामध्ये पुलाचं काम चालू असताना आणि अर्धवट काम असल्यामुळं रात्रीच्या वेळेस ड्रायव्हरला व्यवस्थित डायव्हर्शन दिसलं नाही आणि डायव्हर्शनच्या ठिकाणी खूप दगडं वगैरे असल्यामुळं आणि खड्डे असल्यामुळं गाडी त्या ठिकाणी आमची पलटी झाली. तर या रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा. डायव्हर्जन जे दिलेलं आहे ते कमीत कमी 100-150 मीटरच्या अंतरावरून दिसेल असं ड्रायव्हरांसाठी ठेवण्यात यावं आणि व्यवस्थित डायव्हर्शन असावं, ज्यामुळं हे असे ॲक्सिडेंट होणार नाही.
खड्डे बुजवण्यात यावे.
आणि खड्डे सर्व बुजवण्यात यावे. प्रशासनाने रस्ते व्यवस्थित दुरुस्त करावे, कारण त्यामुळं ह्या खड्डे वगैरे असल्यामुळं रस्ता दुरुस्तीमुळं खूप आमच्या वाहनाचं नुकसान होतं. आज ही गाडी पलटी झाल्यामुळं कमीत कमी आमचं खूप मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. तर याच्या प्रशासनाने लक्ष द्यावं.